नमस्कार मंडळी, मी मुकेश पाटील पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. आणि आत्ता मी आहे मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरती आणि मी चाललो आहे pen येथील kasmal waterfallला. kasmal waterfall, जसं kasmal म्हटलं तर पेनचं Hill station म्हटलं जातं. तर आपल्याला तिथे या पावसाळ्यामध्ये खूप छान छान असे धबधबे वाहत असतात, तर त्यांचा आनंद घ्यायचा आहे. ही आपली पावसाळी सहल आहे. तर आता आपली काही मंडळी आता येत आहेत, तर आता आम्ही ते त्यांची वाट बघतोय, नाहीतर आम्ही थोडे पुढे जाणार आहोत. तर तुम्हाला रस्त्याने दाखवतो कसे आम्ही जाणार आहोत आणि कसा प्रवास करणार आहोत आणि कसं काय काय छान निसर्ग पाहायला मिळतोय. तर सोबत राहा आणि आमच्या प्रवासाची मजा घ्या. आपण पोचलो आहोत तरणखोप येथे, म्हणजे पेणच्या थोडं अलीकडे आपण आहोत. आणि आपल्याला ना पेणमध्ये जायचं नाही आहे, कारण की पेणमध्ये आत्ता ह्या टायमिंगला खूप ट्रॅफिक लागते. तर ब्रिज आहे, त्या ब्रिजच्या साईडने आपण खाली जातोय आणि पुढे गेल्याच्या नंतर आपल्याला डावीकडे वळायचं आहे. म्हणजे हा सा-, खालचा जो रोड आहे तो रोड, अ, खोपोलीकडे जातो, तर आपल्याला खोपोली साईडला थोडं जायचं आहे. म्हणजे हा बघा, आता हा रस्ता आहे, हा सरळ आपल्याला खालून जर गेलो तर पेणला जाणार, पण आपल्याला इथून लेफ्ट मारला तर आपण खोपोलीकडे जातोय. हा बघा इथे. आणि छान मोकळा रस्ता आहे एकदम. समोर बघू शकता किती छान वाटतंय, मस्त एकदम हिरवंच हिरवंगार वाटतंय एकदम सगळं वातावरण. बाहेरचं डोंगर आहेत आणि मस्त हिरवेगार डोंगर दिसत आहेत आपल्याला. मंडळी, मी आता पेणमध्ये पोहोचलोय आणि तुम्हाला सांगतो की आपण जो तरणखोपवरून जो लेफ्ट घेतला होता तो लेफ्ट घेतल्यानंतर आपल्याला थोडा पुढे आल्याच्या नंतर पुन्हा एकदा एक, अ, राईट घ्यायचा आहे. शार्प राईट आहे, म्हणजे असं मागे यायचं आहे. तर आता मागे आम्ही आलोय तर भोगावती नदीवरचा एक छोटा पूल क्रॉस करून आम्ही आता पेणमध्ये पोहोचलोय. म्हणजे pen खोपोली, अ, रोडला, अ, आतमध्ये आपल्याला यायचं आहे पुन्हा. तर आणि मागे पाहू शकता इथे सगळं आपल्याला डोंगर दिसतात सगळे. आणि या साईडने हा रस्ता आहे तिथं आपल्याला बोरगावकडे जातो, आपल्याला बोरगावला जायचं आता बोरगावला. पण रस्ता भयानक खराब आहे, भयानक म्हणजे डेंजर खराब आहे एकदम. गाडीचा पूर्ण सीसॉ सीसॉ चालला आमचा. उंटावरची सफर, उंटावरची सफर चालली आमची. फुल खराब आहे रस्ता. पॉटहोल्स बघा. आणि जिथून म्हणजे आपण जो pen बायपासवरून आतमध्ये शिरलो तिथून पूर्ण रस्ता असाच आहे. लहान मोठी सगळीच वाहने जपून चालवा. आणि रात्री अंधारात तर टेन्शनवाला काम आहे सगळं, कारण की मोठे मोठे खड्डे आहेत, माहिती पडत नाही असे पटकन. हे बघा इथं तर तळ साचले पूर्ण. कदाचित पाऊस पडायला लागला जास्त तर इथं दिसणार पण नाही रस्ता तुम्हाला.
आपल्याला बघा इथे बोर्ड लावलेला आहे, बोरगाव व्याघ्रेश्वर कासमार. इथे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे पुतळ्याच्या. इथून आपल्याला सरळ राईट साईडने जायचं आहे. बरेच लोक असे जात असतात पिकनिकला, त्यामुळे आपल्याला माहिती पडेल की व्याघ्रेश्वर कासमारकडे सगळी चाललेली आहे. पूर्ण गाडी फर्स्ट गिअरवर तुम्हाला चढवायची आहे आणि जरा जरी तुमचा मोसम तुटला तर गाडी पुरी रिव्हर्स येईल, एवढा उभा चढ आहे. आणि रस्ता इतका अरुंद आहे ना की एका वेळी एकच वाहन पास होते. आता मगाशी आम्हाला एक जी गाडी होती तिला आम्हाला दोघांना एकमेकाला ऍडजस्ट करून आम्हाला मागे पुढे करून निघावं लागलं. बाकी निसर्ग तर छानच आहे एकदम. इथे एक खिंड चढल्याच्या नंतर ना आपल्याला इथे एक शिवमंदिर लागतं आणि इथून नजारा बघा, खूप छान असं शिवमंदिर आहे, नव्यानेच बांधलेलं दिसतंय. पण खाली नजारा बघा, खाली pen शहर दिसतंय पूर्ण आणि समोरची डोंगर रांग दिसते. कल्याण कल्याण झालं कल्याण. मित्रांनो इथे गाडीची चावी राहिली आतमध्ये आणि आता आम्ही यूट्यूबवरती नवीन नवीन हॅक शोधून <laughs> कार ओपन करायचा प्रयत्न करतो, पण होत नाही आहे. लॉक खोलायचा प्रयत्न केला आहे पण फुल दमछाक झाली आहे, लॉक का उघडला नाही. फायनली मॅकॅनिकला बोलवलं आहे, आता बघू. पण आता सपाटून भुका लागल्यात आणि त्यामुळे सर्वांचं इथे सहभोजन वनभोजन चालू आहे. इथे बघा शेठ शेठ आणि इथे आपली सगळी मंडळी. सर्वांचा इंट्रो द्यायचा होता पण आता इथंच इंट्रो देतोय. आपला आपला इंट्रो द्या पटापट.
धनंजय म्हात्रे pen, कासारभट pen.
Manish Garad सेवा.
इकडे इकडे डुगो.
हाय.
चावी.
त्या बाजूला.
हॅलो, माझं नाव सारा आहे.
हम्म
मग आता काय बोलू?
नाव सांग.
अनिकेत.
सुवर्णा. रितिका.
मिताली या जेवायला.
पूनम. सोहम. इशिता.
आणि मी मुकेश. तर आता आमचा इथे जेवण चालू आहे. मॅकॅनिक येईपर्यंत, जोपर्यंत मॅकॅनिक येत नाही तोपर्यंत आम्ही जेवण घेतोय, कारण आम्हाला जाऊन परत पुढे एन्जॉय करायचं आहे. चलो. तर वहिनीने मस्त मटण आणलं आहे, भाकरी, सॅलड, बघा छान. Enjoy, full enjoy.
Full enjoy. फक्त आपलं काम उद्या बस,
काम होईल, येतं मॅकॅनिक येईल,
बाकी काय नाही.
मॅकॅनिक येईल आता. खाली दादानी खूप वेगवेगळे इथे पराक्रम केलेत. महेश म्हात्रे दादांनी आज आपली <laughs> गाडीची चावी सगळं जे काय अडकलं ते हे केलं आहे. संदेशनी त्यांना हे केलं, रेफर केलं होतं आणि ते आलेत आणि त्यांनी आपलं काम केलं आहे एवढं मोठं, तर धन्यवाद. आता फायनली आलोत आपण कासमाळला. तर आता बघूया इथे आपल्याला काय काय पाहायला मिळते. इथे खाली वाट चालली आहे ती धबधब्याकडे, आणि त्याच्या इथे उजवीकडे गेल्याच्या नंतर आपल्याला मंदिर लागतं त्याचं. ते बघू आता कसं जमतंय. आणि इथे आम्हाला थोडा आम्ही थोडं आता उशीरच झाला आहे यायला, त्यामुळे बरीच लोकं चालली आहेत, त्यामुळे आम्हाला आता गर्दी कमी भेटेल. धबधब्यात मजा करून आली आहेत. तर आता आपण खाली जाऊया, खालच्या धबधब्यात. मंदिराच्या इथून धबधबा आहे. मी अगोदर व्याघ्रेश्वर मंदिर आहे, व्याघ्रेश्वर देवस्थान, महालमिऱ्या डोंगर. आणि इथे पाहू शकता वरदायिनी देवी सामाजिक संस्था पण आहे, इथे त्यांचा हॉल आहे. आणि इथून त्याच्या मागून रस्ता जातोय तो खाली त्या मोठ्या धबधब्याकडे. ते दीपमाळा बघा प्राचीन एकदम. त्याच्यात उतरायचा रस्ता बघा. आणि हा मागचा सगळा परिसर आहे.
मंडळी मनसोक्त भिजलोत, फुल मजा केली. आणि इथे मागचं वातावरण बघू शकता, खूप भारी एकदम निसर्गरम्य. असं वाटतं इथून जाऊच नाही. रस्ता बघा एकदम. आता आम्ही शेवट शेवटचे होते, आम्हीच आहोत इथे. आपण आजचा जो कासमाळचा जो पिकनिक होती ती छान प्रकारे पार पाडली आहे. तर कसा होता अनुभव?
भारी होता, भरपूर
लय भिजलास ना? हा, तुम्ही
खूप मस्त होता. थोडा बोर झालो पहिला, पण नंतर खूप एन्जॉय केला.
तुम्ही एक नंबर.
मस्त एकदम, एक नंबर.
तुम्ही डुगू, तू काय केलंस?
एक नंबर, एक नंबर.
एन्जॉय केलीस का? छान मजा आली.
मस्त.
तुम्ही?
खूप मस्त मजा आली.
तुम्ही दोघींनी?
खूप मजा केली केली.
आणि घेतली?
बेस्ट.
तर हा खूप छान एक्सपिरियन्स होता आमच्यासाठी आणि खूप छान आहे हे ठिकाण फिरण्यासारखं. आणि इथे जे आम्ही उभे आहोत हा एक असा टेबल पॉईंट आहे. तर तुम्ही कासमाळला नक्की भेट द्या आणि आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा, चला तर पुन्हा व्हिडिओ नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय.
सबस्क्राईब करा.